मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री बाबासाहेब कोडग, माजी पंचायत समिती सभापती व अध्यक्ष, जत तालुका काँग्रेस कमिटी व मित्र परिवार, जत. जत तालुक्याचे पाणीदार आमदार मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री बाबासाहेब माळी, चेअरमन, श्री दत्त पतसंस्था डफळापूर व संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगली. जत तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री शिवाजी सरगर सर, लोकनियुक्त सरपंच बिरनाळ व सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि समस्त ग्रामस्थ बिरनाळ व मित्रपरिवार बिरनाळ. जत तालुक्याचे लाडके आमदार मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री रामचंद्र सरगर, सरपंच येळदरी, ग्रामसेवक श्री शिवाजी जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ येळदरी, तालुका जत.
जत तालुक्याचे आमदार मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांनी जत तालुक्याचा केला कायापालट. मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या विशेष कार्याचा आढावा भाग 2 पुढीलप्रमाणे. जत तालुका विभाजनाच्या दृष्टीने मंत्रालय पातळीवर पाठपुरावा करून शासन धोरणानुसार लवकरच जत तालुक्याचे विभाजन होईल असे त्यांनी सांगितले. तसेच जत तालुक्यातील 6 प्रमुख रस्त्यांसाठी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत 49 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. रामपूर येथील रामगड किल्ला संवर्धनाचा 4 कोटी 75 लक्ष रुपयेचा प्रस्ताव तयार करून घेतला. या प्रस्तावास नागपूर वन विभागाची मंजुरी मिळाली असून लवकरच कामास प्रारंभ होणार आहे. बेळुंकी तालुका जत येथील लघु पाटबंधारे तलावाच्या 4.50 किलोमीटर इतक्या लांबीच्या कॅनॉलचे अस्तरीकरण मंजूर करण्यात आले. अशी अनेक कामे हाती घेऊन ती पूर्ण करण्यासाठी धडपडणारे आमदार म्हणून श्री विक्रमसिंह दादा सावंत यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच मान्य श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना STN Marathi news चॅनलकडून वाढदिवसाच्या व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.